Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
Vaibhav Devendra Gawade, SV Agro Solution या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्यासोबत आहे आज नंदकुमार निकम, राहणार आंबवडे. तर आपण आज त्यांच्या पपईच्या बागेवर आलो आहोत. तर आपण जाणून घेणार आहोत त्यांनी एसव्हि अॅग्रो सोल्युशनची कोणती प्रोडक्ट वापरलेत आणि त्यांचा काय रिझल्ट आला आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नंदकुमार ज्ञानदेव निकम, मुक्काम पोस्ट आंबवडे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. Mobile number 9975162493.
आपण एसव्हि अॅग्रो सोल्युशनची कोणती प्रोडक्ट वापरले?
SV agro सोल्युशनचे आपण मायक्रोन्यूटन त्यांचं वापरलं होतं. अतिशय उत्तम प्रतीचा रिझल्ट आहे, तुमच्या डोळ्यासमोर दिसतोय. पूर्ण प्लॉटमध्ये कुठेही कॅमेरा फिरवा, काय सेटिंग कसं झालेलं आहे. आणि कमतरता महत्त्वाचं म्हणलं तर लाईफ टर्म चालतंय मायक्रोन्यूटन. बाकीच्या इतर कंपन्यांचं 2 महिन्यामध्ये डिस्चार्ज होऊन जातंय. आपण एक वेळ फक्त भरीच्या वेळेस हे वापरलेलं आहे.
त्याचा किती दिवसापर्यंत तुम्हाला रिझल्ट जाणवला?
आता आपल्याला 8 महिने झाले, अजून तर काही डिफेन्सी जाणवत नाही.
ओके, म्हणजे आपण 2-3 महिन्यापूर्वी वापरलं होते, आता तुम्हाला कंटिन्युअस रिझल्ट दिसते.
हां
हे जे मायक्रोन्युट्रिएंट आपण ते स्लो रिलीज फर्टिलायझर या टेक्नॉलॉजीवर वापरलेलं आहे, जे की 120 दिवसापर्यंत काम करतं.
हां,
त्याच्यामध्ये तुमची मायक्रोन्युट्रिएंटची डिफिशियन्सी पूर्णपणे रिकवर होऊन जाते. तुम्ही आमच्या इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
सर्व शेतकऱ्यांनी जरूर वापरावं SVचं मायक्रोन्यूटन. खूप छान रिझल्ट आलेत मला, तर काय अडचण नाही.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.